अंबरनाथ येथील जावसई गावातील लक्ष्मीनगर विभाग, अंबरनाथ येथे शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी शाळेचा वार्षिक स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. अंबरनाथ तालुक्यातील जावसई गाव येथील शैक्षणिक क्षेत्रात प्रसिद्ध असलेल्या सत्यनारायण सीताराम इंग्लिश हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज सालाबादप्रमाणे याही वर्षी वार्षिक महोत्सवाची मोठी जय्यत तयारी होऊन शनिवार दिनांक 8 फेब्रुवारी 2025 रोजी शाळेच्या भव्य पटांगणात साजरी करण्यात आली. या समयी कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री त्रिभुवननाथ तिवारी, उपाध्यक्ष सौ नंदिनी तिवारी, secretary Shri Rahul sir, general secretary Ritesh Tiwari, Shri Rushank Tiwari, Ritesh Tribhuvanath Tiwari यांच्या उपस्थितीत शाळेचा वार्षिक महोत्सव जल्लोषात साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून श्री प्रदीप पाटील, श्री बबन तांबे, श्रीमती वंदना पाटील, श्री किशनभाऊ गायकर, श्री संजय कांबळे इत्यादींची उपस्थिती मात्र कौतुकास्पद होती. शाळेच्या मुख्याध्यापक सौ सोनम यादव यांनी मान्यवरांचे यथोचित स्वागत केले, तर सौ वंदना पाटील यांच्या शुभहस्ते ज्ञानदीप प्रज्वलित करून व श्री गणेश व सरस्वती पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली होती. अशा समयी हायस्कूलकडून शाळेतील विविध उपक्रम शाळा प्रमुख सौ छाया खर्चे यांनी विविध उपक्रम राबवून शालेय कला, क्रीडा, साहित्यिक व मनोरंजनाचा भरगच्च कार्यक्रम पूर्ण झाला. या प्रसंगी विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या हस्ते प्रशस्तीपत्र व बक्षीस देण्यात आले. कार्यक्रम यशस्वीपणे पार पडण्याची कामगिरी सौ योगिता शिंदे यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शिक्षक वर्ग व कर्मचारी यांनी मोलाचे सहकार्य केले. तसेच शाळेचे व्यवस्थापक श्री त्रिभुवननाथ यांच्या नियोजनात प्रत्येक कार्यात सहकार्य लाभले. अशा प्रकारे संपूर्ण कार्यक्रम सर्वांच्या सहकार्याने व मार्गदर्शक तत्वावर आणि मान्यवरांचे शुभ आशीर्वादाने यशस्वीपणे पार पडून शाळेचे नाव उज्ज्वल करण्यात दुग्धशर्करा योग घडून आला.